तर मंडळी, आज संडे होता, त्रिशूला सुट्टी होती, तिची अशी सकाळी सकाळी मस्ती चालू होती. आणि काल आमचं भरपूर आवरलं गेलं होतं, वरचा फ्लोअर पूर्ण झाला होता आणि हात पण खूप दुखत होता. त्यामुळे मम्मींना मी कालच सांगितलं होतं की आज काहीच नाही करायचं. तर उद्या नवरात्र पण चालू होत आहेत. तर दीदीकडून फक्त मंदिराची साफसफाई करून घेतली, पूर्ण मंदिर घासून घेतला. आज संडे होता त्यामुळे मी लेटच उठली होती, नऊ सव्वा नऊ वाजले होते उठायला. त्यानंतर मुलांच्या आंघोळी, माझ्या आंघोळी, कानाला ब्रेकफास्ट, यातच दहा साडेदहा झाले होते. आणि तो झोपी पण आला होता, मग त्याला झोपी लावलं, माझा योगा केला आणि खाली आले. म्हटलं जेवण पण करून घेऊ. आणि आज दुलई पण धुवायला काढलेली होती माझी, तर एवढी घसली ती, एवढी धुतली, बापरे खूपच जड जात होऊन गेली होती ती पाण्यात गेल्यानंतर. आणि मशीनला तर ती लागलीच नसती, मशीनच बंद पडलं असतं मम्मी बोलल्या. त्यामुळे आता हातानेच धुतोय आम्ही. आता या कामांना मम्मी मदतीला असतात म्हणून काही निघून जातं जोडीने. पण जेव्हा पण फ्युचरमध्ये मला एकटीला हे सर्व करावं लागणार आहे ना, तेव्हा मी डायरेक्ट लॉन्ड्रीला पाठवणार आहे हे कपडे असे, काही मी घरात धुवत बसणार नाही. आणि सणासुदीचं पण मम्मीला म्हटले, म्हटलं तुम्ही नसाल ना मदतीला तेव्हा मी डायरेक्टली हे सर्व विकत मागवत जाईल, म्हटलं अजिबात घरात कोदे करणार नाही. मम्मी म्हणतात बाई तू काही कर, नंतर आता मी आहे तोवर आता घरातच करून खात खात जाऊ, घरातलं कसं चांगलं राहतं. तर अशा आमच्या गंभीर चर्चा चालू असतात असे कामं करत असताना. आणि मम्मींचा पण मला फुल सपोर्ट असतो, तुला आतापर्यंत करायचे तर कर, तुला नंतर करायचे नको करू, माणसं लावून करून घेवाय काही हरकत नाही. आणि पुढे मागे माणसंच लावायचे आहेत, कोण एवढं करत बसणार आहे, आता होतंय तवर करू. मंदिराची टाईल्स दीदीने इतकी घसली, एवढी स्वच्छ केली ना, एकदम चांगलं काम करते दीदी. त्यानंतर मम्मीने सर्व देवपूजेचं सामान घासून काढलं. या गाई जेवायला आज मस्त मम्मीने खूप दिवसातून सोयाबीनची काळी आमटी केली आहे.
संडे म्हणून कसंही का दिवसभर नुसतं तिथं उभं राहायचं आणि टीव्ही पाहायचं. ऐ चल तू पण वरती झोपायला उतर पटकन चल. ऐ चल. मॅडमला सांगणार आहे मी, नुसती सुट्टी असली ना टीव्ही पाहते, फोन पाहत नाही, अभ्यास करत नाही, काही नाही. आणि हे ते पाय तो बोलवतो पाय तिचू चा तिचू.
मुलांची दुपारची एक एक झोप झाली. त्यानंतर ते उठले आणि खाली आलो, चहा वगैरे झाला. आणि त्यानंतर मम्मींनी भगर साबुदाणा भाजायला घेतलं, कारण दळायला पाठवायचं होतं, उद्यापासून उपवास आहेत नवरात्रीचे. आणि मी इस्त्रीचे कपडे भरायला घेतले, कारण जमा भरपूर झालेले होते.
मोजून देता का हो तुम्ही काय कपडे?
एखादा चुकून जळला बी ते ते तिथंच ठेवून घेतात, स्टील फेकून देतात स्टील. त्यांना काय माहिती मोजून देतात का नाही. हम्म चुकून जळला सपोज. आपल्याला काय कमी? हा ते आहे, आपल्याला काय कमी नाही.
रोजचे कपडे आम्ही मशीनला लावतो ना, त्यात फॉर्मल कपडे लावतच नाही. पंधरा एक दिवसाचे संगळून ठेवतो आणि एकत्रच मग मम्मी सगळ्यांच्या कॉलर वगैरे घासून मग मशीनला एकसाथ लावून देता. आणि त्यानंतर मग वाळले ना, मग सर्व कपडे डायरेक्ट प्रेसला पाठवून देतो. अशी पूर्ण बॅग भरून जाते मग.
शर्ट आणि what is this काना दिली सगळी बाजरी सांडून. आता पाय अजून पायाला लटकले ते ऍक्शन बघा त्याच्या. भरते आता सर्व काम वाढवा. निवडलेली होती का? आय नको आजी मारायला चालला तो. अठरा शर्ट सोळा पॅन्टी असं म्हणत होती मी, तेवढं धावतो धाव धाव. तू लहान आहे गं काना. एक किलो बाजरी अशीच गेली असेल इकडं तिकडं. शुभू घ्या ना या पोरांना. होय पप्पा चालले बुरमाळ्यात चालले बघ जा. दादू तू कशासाठी आहे असे पोरं सांभाळतो का? दादू म्हणे मी चाललो भाऊ.
ही कॉर्नची रेसिपी एवढी सही होते ना, आम्ही प्रत्येक हप्त्याला बनवून खातो. आणि मी मम्मींना मंगळवारी जेव्हा पण बाजारात जाते तेव्हा सांगते की मम्मी काही आणा किंवा नका आणू, पण मक्का नक्की आणा, कारण हे मला बनवायचं असतं. आम्हाला तर भाजून मक्का नाही आवडत, असाच बनवून खातो आम्ही. आणि हा मसाला जो लागतो ना एकच नंबर. तर मी याची रेसिपी इन्स्टाला टाकलेली, तुम्ही पण नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती. तर एकदम सिंपल पद्धतीने बनवली जाते, पण एकच नंबर बनते. पण आज विषय नेमका असा झाला होता, मंगळवारचे आणले गेलेले होते आणि त्यात मम्मींनी सोलून ठेवले होते, त्यामुळे थोडासा त्याला कडकपणा आलेला होता. तरी मी कुकरमध्ये लावले, तीन एक शिट्ट्या घेतल्या तरी पण नॉर्मल कडक राहिले होते ते. तर एवढी मजा नाही आली, कारण पूर्ण बॉईल झाले ना, त्यात एकदम मजा येते खायला. तरी पण छान झाली होती, सर्वात जास्त तर मीच खाल्ली. त्यानंतर मग थोडेसे दीदी दादूला दिले. उद्या घट बसणार आहेत, तर मी म्हणत होती मम्मींना की आपण आहे ना नारळाला मस्त देवीसारखं सजू आणि असं साडीसारखं पण घालू. तर प्लेट बनवायच्या होत्या आणि मग एवढी कंटाळा येईल ना, इस्त्रीवरती होती तर नाही घ्यायला जायचा कंटाळा आला मला. आणि नेमकी मी बटाटे लावले होते कुकरला आणि तो एकदम गरम कुकर होता, तर कुकरनेच मी असं प्लेट पाडून घेतल्या आणि असं इस्त्रीसारखं फिरून घेतलं, तर इतक्या सही प्लेट बनल्या ना, क्या दिमाग पाया है मैंने भी. कधी कधी माझं सुपीक डोकं आहे ना असं चालतं ना भन्नाट.
मला प्रत्येक सणवार अशा हौशीने साजरे करायला खूप जास्त आवडतं. तर मी आता देवीचा मुखवटा तयार करायला घेतलेला आहे. स्वतःच्या हाताने करण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही. आयता मुखवटा आणण्यात काही नाही मजा. तर हे मी असं माझ्या हाताने देवीला सजवते आणि तुम्हाला आता फायनल लुक पण दाखवते. तर भरपूर डोकं लावलं मी आणि त्यानंतर ह्या असा फायनल लुक तयार केलेला आहे. याची रील पण मी नक्की बनवेल की कसं बनवलं आहे मी देवीला. देवीला मंदिरात ठेवलं आणि बाहेर जात होती तर असं वाटत होतं जसं देवी काहीतरी बोलायला बघते. त्यानंतर आज जेवायला बनवले आलू पराठे, कारण सायंकाळीच आमचा भरपूर जड स्नॅक्स झालेला होता आणि त्यामुळे म्हटलं आलू पराठेच बनवावे साधे सिंपल. जेवणं झाले, भांडे वगैरे आवरले आणि वरती आलो आणि मी हे प्रोडक्ट घेतलं तसं लावूनसुद्धा बघितलं नव्हतं. तर आज मम्मींना म्हटलं चला डोक्याचं तेल लावून द्या, म्हणजे उद्या धुवून टाकेल मी. आणि आता मस्त मम्मींकडून छान मसाज करून घेते. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.